नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, हरभरा, मका आणि आले पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज काहीशी सुधारणा झाली. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $11.20 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $319 प्रतिटनांवरती होते. देशात मात्र सोयाबीनचा भाव कायम होता. प्रक्रिया प्लांटचे भाव 4550 ते 4680 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमधील भाव 4100 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातही सध्या दबावातच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे शुक्रवारी 70.70 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे दबावातच आहेत. मात्र शुक्रवारी बाजार काहीसा सुधारून बंद झाला होता. जुलैचा वायदा शुक्रवारी 56,700 रुपयांपर्यंत होता. बाजार समित्यांमधील भावपातळी आजही 7,100 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान होती. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव काहीसे स्थिरावले आहेत. सरकारने हरभऱ्यावर स्टॉक लिमिट लावल्यानंतर भावात काहीसे चढउतार सुरू होते, पण मागणी टिकून असल्याने भाव पुन्हा टिकून आहेत. बाजारातील हरभरा आवकही सध्या मर्यादित आहे, त्यामुळे हरभरा आजही सरासरी 6,000 ते 6,200 रुपयांच्या दरम्यान विकला जात आहे. देशात सध्या हरभऱ्याची उपलब्धता कमी असल्याने यापुढच्या काळातही हरभरा भाव टिकून राहू शकतात असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. आल्याचे भाव काहीसे टिकून असल्याचे दिसून येत आहे. नव्या हंगामात लागवडीसाठी आले बियाण्याला चांगली मागणी वाढली, याचा आधार आल्याच्या बाजाराला मिळत आहे. आल्याचे भाव देशातील बाजारात टिकून आहेत. बाजारातील आवक कमी असल्याने सध्या आल्याचे भाव 6,000 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान आहेत. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. मक्याचा बाजार मागील 2 महिन्यांपासून तेजीतच आहे. मक्याला देशात चांगला उठाव मिळतोय. पोल्ट्री आणि प्रक्रिया उद्योग आणि इथेनॉल निर्मितीमध्येही मागणी चांगली आहे. यामुळे मका 2,500 ते 3,000 रुपयांच्या दरम्यान विकली जाते, तर NCDEXच्या डिलिव्हरी केंद्रावर मका 2,999 रुपयांनी विकला जात आहे. मक्याच्या भावात आणखी 200 ते 300 रुपयांपर्यंतची सुधारणा यापुढच्या काळात होऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.